टेबलावर पाय, खुर्चीवर अंग टाकून विद्यार्थ्यांसमोरच शिक्षक घोरू लागले. संतापजनक घटना. म्हणूनच मराठी शाळा बंद पडत आहेत. भर वर्गात शिक्षक गाढ झोपेत. शिक्षक हा विद्यार्थी घडवणारा आणि त्यांच्या आयुष्यावर प्रभाव टाकणारा व्यक्ती असतो. त्याच्या वर्तनावर आणि वागणुकीवरून विद्यार्थी प्रेरणा घेतात. मात्र अशावेळी वर्गात शिक्षक विद्यार्थ्यांपुढे झोपलेला दिसतो, हे निश्चितच खेदजनक आहे. हा प्रकार शिक्षण व्यवस्थेवर अनेक प्रश्नचिन्ह निर्माण करणारा आहे. शिक्षक जर आपली जबाबदारी विसरत असतील तर शाळांमधील शिस्त आणि गुणवत्ता कशी टिकणार? सोशल मीडियावर मिनिटाला असे काही व्हिडिओ व्हायरल होत असतात, जे कळत नकळत चेहऱ्यावर मिश्किल हास्य आणतात आणि विचार करायला भागही पाडतात. असाच एक व्हिडिओ सध्या व्हायरल होतोय. विद्यार्थ्यांच्या उन्हाळी सुट्ट्या संपल्या आहेत, पण शिक्षक अजूनही शाळा पुन्हा सुरू करण्यासाठी तयार नाहीत. कारण महाराष्ट्रातील Jalna जिल्ह्यातील जिल्हा परिषद शाळेत विद्यार्थ्यांसमोर भर वर्गात एक शिक्षक झोपताना दिसले. सोशल मीडियावर एक व्हायरल व्हिडिओ व्हायरल होत आहे, ज्यामध्ये शिक्षक टेबलावर पाय ठेवून आरामात झोपले आहेत. ही धक्कादायक घटना महाराष्ट्रातील Jalna जिल्ह्यातील जाफराबाद तहसीलमधील गाडेगव्हाण गावातील आहे. शाळेत पहिली ते पाचवीचे विद्यार्थी आहेत. व्हायरल व्हिडिओमध्ये शिक्षक झोपताना आणि घोरताना दिसत आहेत. समोरच्या टेबलावर त्याचे पाय ठेवले आहेत. त्याच्यासोबत विद्यार्थी आहेत. व्हिडिओ रेकॉर्ड करणारी व्यक्ती कॅमेरा विद्यार्थ्याकडे वळवते आणि एका विद्यार्थ्याला विचारते की शिक्षक किती वेळ झोपला होता. त्यावर विद्यार्थी उत्तर देतो, अर्धा तास. या घटनेवर गटशिक्षण अधिकारी सतीश शिंदे यांनी खुलासा केला आहे. त्यांनी सांगितले आहे की या कृत्यावर कडक कारवाई केली जाईल आणि ते Jalnaच्या जिल्हा शिक्षण अधिकाऱ्यांना या प्रकरणाची माहिती देतील. विभागीय नियमानुसार शिक्षकावर कठोर कारवाई केली जाईल, असे त्यांनी सांगितले. सध्या शिक्षकाला ताब्यात घेण्यात आले आहे आणि सक्तीच्या रजेवर पाठवण्यात आले आहे. सोशल मीडियावर हा व्हिडिओ व्हायरल होताच अनेकांनी त्यावर प्रतिक्रिया देण्यास सुरुवात केली. काहींनी तर देशाच्या भवितव्याविषयी चिंतेचाच सूर आळवला. कर्तव्य बजावत असताना शिक्षकाचं हे वागणं किती अयोग्य आहे, याच विचारानं अनेकांनी संतप्त सूरही आळवला. जिथं गावखेड्यातील विद्यार्थी दूरवरचा प्रवास करत शिक्षणासाठी शाळेमध्ये येतात, उज्ज्वल भवितव्याची स्वप्न पाहतात, तिथंच प्रत्यक्षात त्यांना नेमका कोणत्या परिस्थितीचा सामना करावा लागतो, याचंच दाहक वास्तव आता व्हिडिओ दाखवत आहे. एकानं म्हटले, म्हणूनच मराठी शाळा बंद पडत आहेत, तर आणखी एकानं या शिक्षकावर कारवाई करण्याची मागणी केली आहे.